नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ग्रुप सीचं सत्तर दिवसाचं जे नियोजन आहे ते सविस्तर बघणार आहे. ग्रुप बीला ज्या नियोजनाचा आपला फायदा झाला, खूप विद्यार्थ्यांना पहिल्याच अटेम्प्टमध्ये पंचावन्नच्या वरती मार्क्स मिळालेले आहे. आणि मी सविस्तर तुम्हाला सांगतो की जे विद्यार्थी तीन तीन चार चार वर्षापासून अभ्यास करतात त्यांचे स्कोर कमी आलेले आहे, त्यांचे तुम्हाला चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या रेंजमध्ये पाहायला मिळतात. पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी सत्तर दिवसाचे आपण गेल्या वेळेसचे ग्रुप बीचे नियोजन घेतले होते, खूप सविस्तर मी सांगितलं होतं, खूप जोरदार सांगितलं आणि आज त्या विद्यार्थ्यांना पंचावन्न साठ सत्तर पर्यंत स्कोअर आलेला आहे. काही जुने विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा व्यवस्थित नियोजन केलं, कारण की जुन्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपला अभ्यास झालेला आहे आणि ते थोडा आळस करतात, किंवा काही विद्यार्थी जुने असे करतात की एक्स्ट्रा अभ्यास करतात, जास्त करायच्या नादात लागतात. तर ज्या चुका तुम्ही केलेल्या आहेत त्या पुन्हा चुका करायच्या नाही आहे, पुन्हा शून्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि हे जे सत्तर दिवसाचं नियोजन आहे ग्रुप सीचं, हे जर तुम्ही व्यवस्थित पालन केलं, ज्या की ग्रुप बीला याचा खूप फायदा झाला. मी युट्यूबला येऊन खूप काही लेक्चर पण घेतले होते यावर, तर आपण याचं नियोजन सर्व समजून घेणार आहे. तर सर्वप्रथम बघा, ज्या विद्यार्थ्यांना हे पोस्ट काढायची आहे आणि सिरियसली काहीतरी बनायचं आहे, कारण की आपण एक लेक्चर घेतलं होतं, मी या, या पूर्ण व्हिडिओमध्ये ग्रुप सी साठी कसा अभ्यास करायचा, काय स्ट्रॅटेजी आखायची, तुम्हाला पुढचं काय पाऊल उचलायला पाहिजे, शून्यापासून सुरुवात करावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला असं वाटत असेल की माझं ग्रुप बी मध्ये खूप काही झालं, तर नाही, पुन्हा तुम्हाला रिव्हिजन करावं लागेल, स्टार्टिंग करावं लागेल. जसं सापशिडीचा खेळ असतो, तर साप वरती चावल्यानंतर जसं आपण खाली पडतो ना, तसं खाली आलेलो आहे, पुन्हा पुन्हा आपल्याला वरती चढायचं आहे. तर हा पूर्ण रूल आहे. तर त्यापूर्वी मी एक तुम्हाला सांगतो की एक मी बॅच घेतली होती, या बॅचचा सर्वात जास्त फायदा झाला आहे, म्हणूनच मी लेक्चर बनवलेला आहे. ही बॅचची प्राइसच नाहीये, हे प्राइसलेस आहे पूर्ण बॅच. ठीक आहे, किती रुपयाची बॅच आहे ही? पंचेचाळीस रुपयाला, फक्त पंचेचाळीस रुपयाला मी तुम्हाला दाखवून देतो ती बॅच. हे आहे ते त्रेचाळीस वरून एकसष्ट प्लस स्कोर कसा करावा, यामध्ये मी एका तासाचं नियोजन सांगितलेलं आहे. पंचेचाळीस रुपये म्हणजे आपला समोसा कचोरी असते एक तासाचं. यामध्ये बघा, जवळपास एकशे नव्याण्णव लोकांनी लाईक सुद्धा केलं, खूप लोकांनी बॅच घेतलेली आहे आणि खूप जणांचा मला मेसेज कॉल सर्व आलेला आहे की सर बॅच मधून खूप फायदा झाला, कारण की त्या एका तासाचं नियोजन मी इथं क्लिअर क्रिस्टल क्लिअर केलेलं आहे. आणि हे मी युट्यूबला पण टाकू शकलो असतो, पण त्याची एक व्हॅल्यू राहिली पाहिजे म्हणून मी फक्त एक छोटीशी बॅच बनवली आणि ही बॅच आपल्या ॲपवर आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही फक्त एवढं खर्च करा. तुम्हाला जर असं वाटलं कोणत्याही क्षणी की हे आपले दोन तासाचं लेक्चर वाया चाललं गेलं, तर मला म्हणू शकता तुम्ही कमेंटमध्ये टाकून, कारण की याच्यामध्ये मी एक त्या एका तासामध्ये आपला पेपर कसा सॉल्व्ह करायचा त्याचं प्रॉपर नियोजन सांगितलं आहे. आजच्या क्लासमध्ये आपण ते नाही घेणार, आजचं आपण अभ्यासाचं नियोजन बघणार आहे. तिथे मी एका तासाचं नियोजन सांगितलं आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना एका तासामध्ये अभ्यास खूप असतो, चार चार पाच पाच वर्षापासून अभ्यास केलेला असतो, सर्व पाठ झालेलं असते, पण त्या एका तासामध्ये ते सिच्युएशन हँडल करता येत नाही. त्या सिच्युएशनला कसं टॅकल करायचं ते सविस्तर आपण या पूर्ण कोर्समध्ये सांगितलं आहे. फोर्टी फाईव्ह रुपयाचा कोर्स आहे फक्त, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा जीएसटी वगैरे येऊन जाते, काहीच मिळत नाही आपल्याला, फक्त तुमच्यासाठी तो कोर्स बनवलेला आहे. तर बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे, एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये लाईव्ह क्लासेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो क्लास दिसून जाईल, सर्वांनी घेऊन बघा. ज्यांनी घेतला नाही, ज्यांनी घेतला असेल, बऱ्याच जणांनी घेतला मला माहिती आहे, खूप जणांचे हे झालेलं आहे, त्यांनी पुन्हा एकदा बघा. आणि हे मी तुम्हाला दोन तीनदा रिपीट रिपीट बघा, जेणेकरून तुम्हाला ते पेपरमध्ये स्ट्राईक झाला पाहिजे की पेपर आपल्याला असाच सॉल्व्ह करायचा आहे. आणि आजच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ग्रुप सी मध्ये तुम्हाला कसं नियोजन करायचं आहे. कारण ग्रुप सीचं आता इथून अभ्यासाचं प्लॅनिंग आणि हा व्हिडिओ हे दोनच काम करायचे आपल्याला, कारण की अभ्यास कसा करायचा आहे ते बघा. तर पहिली गोष्ट ग्रुप बीचा जो पेपर झाला होता त्यामध्ये हे पॅटर्न आलं होतं same, history, geography, economics, polity यांचे प्रश्न सेम तुम्हाला माहिती आहे दहा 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 आणि हे इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी पंधरा मार्कला, सायन्स पंधरा मार्कला, रिझनिंग आणि मॅथ दहा दहा मार्क्सला आणि करंट पंधरा मार्कला. तर सेम आपला पॅटर्न आहे. आता हे जेवढं पण एक्झाम आता इथून आहे, कर सहाय्यक, दुय्यम निरीक्षक, या सर्वांसाठी हा पेपर असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्वात पहिले सिलेबस माहीत असला पाहिजे. बरेच विद्यार्थ्यांनी काय केलं, सिलेबसला इग्नोर केलं आणि प्रश्न बघा किती सिंपल सिंपल टाकले होते. बघा सिलेबसमध्ये बघा इतिहास दिलेला, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल दिलेला आहे, ठीक आहे, भारतीय अर्थव्यवस्था, शासकीय अर्थव्यवस्था, बघा हे राष्ट्रीय उत्पन्न, बघा अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्नावर एवढे प्रश्न आले ग्रुप बीला की खूप सुंदर आहे ना. म्हणजे लोक जे जे प्रश्न ह्या सिलेबसमध्ये होते, टॉपिक होते, त्या टॉपिकवरच प्रश्न आहे, मी दाखवून पण देतो तुम्हाला समोर. तर हे पूर्ण सिलेबस तुम्हाला करून ठेवायचा आहे. मी ॲक्युरेट काढून ठेवलेला आहे कोणत्या टॉपिकवर कोणते कोणते टॉपिक करायचेच आहे तुम्हाला. तर इथं मी हा फक्त सिलेबस दाखवला, आता डिटेलमध्ये दाखवतो पॉलिटीमध्ये काय काय करायचं आहे. आपल्या राज्यसेवेमध्ये पॉलिटीमध्ये फक्त एवढं दिलं आहे की पॉलिटी राज्यशास्त्र एवढं टाकलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घटना निर्मिती करायची आहे, उद्देश पत्रिका, संघराज्य व राज्यक्षेत्र, नागरिकत्व, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये हे सर्वांनी पाठच करून ठेवा. घटना दुरुस्तीची पद्धत, संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान मंत्रिमंडळ, विधिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री मंत्रिमंडळ, समित्या, महान्यायवादी व महाधिवक्ता, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि ग्राम प्रशासन. त्याच्यात मी ट्रिक्स वगैरे सुद्धा ह्या कलमांच्या वगैरे ज्या कलमावर प्रश्न आले ज्याची मी ट्रिक्स ऑलरेडी युट्यूबला टाकलेली आहे, बऱ्याच जणांनी पाहिली नाही आणखी, ठीक आहे. तर छोट्या छोट्या चुका केलेल्या आहे. तर मी तुम्हाला पहिले क्लिअर सांगतो की जर आपला ग्रुप सीचा पेपर असेल किंवा ग्रुप बीचा पेपर असेल तर आपल्याला राष्ट्रपतीच्या ऐवजी राज्यपालावर लक्ष द्यायचं आहे, पंतप्रधानांच्या ऐवजी आपल्याला मुख्यमंत्र्यांवर लक्ष द्यायचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तिकडे लोकसभा राज्यसभेपेक्षा आपल्याला विधानसभा विधान परिषदेवर लक्ष द्यायचं आहे. हे सर्व टॉपिक व्यवस्थित करायचे आहे. तुम्ही रोज पॉलिटीला मी तुम्हाला पूर्ण आखून देतो. जर तुमच्याकडे आता चोवीस तासही तुम्ही अभ्यास करत असेल तर त्यातले तुम्हाला प्रत्येक दिवशी एक एक टॉपिक नाही घ्यायचा आहे. बरेच जण काय केलं, आठ दिवस मी पॉलिटीला देतो, आठ दिवस मी हिस्ट्रीला देतो, आठ दिवस जॉब, असं करायचं नाही आहे. सत्तर दिवसाला कसं डिवाइड करायचं ते एकदम सिंपल आहे. जे सत्तर दिवस असतात त्या सत्तर दिवसाला तुम्हाला चार टॉपिकमध्ये मी तुम्हाला रूल पण सांगितलाय, टू टू प्लस वनचा रूल आहे आपला. कोणता? टू प्लस टू प्लस वनचा रूल आहे. टू म्हणजे काय, तर दोन सब्जेक्ट तुम्हाला कंपल्सरी घ्यायचे आहे. कोणते घ्यायचे दोन सब्जेक्ट? सिंपल ठेवा. एक सब्जेक्ट तुम्हाला घ्यायचा आहे जीएसचा, जो तुम्हाला येत नाही तो घेऊन घ्या, हिस्ट्री घेऊन घ्या, आणि दुसरा पण जीएसचा घ्यायचा, एक पॉलिटी घेऊन घ्या. हिस्ट्री पॉलिटी तुम्ही करत आहे. दोन सब्जेक्ट तुम्हाला कंपल्सरी ठेवायचे आहे. एक असते त्यामध्ये मॅथ प्लस रिझनिंग आणि करंट. तर करंटची सुद्धा एकेचाळीस रुपयामध्ये आपली काहीतरी एकोणपन्नास रुपयाला बॅच आहे, त्यामध्ये सर्व करंट आलं. यावेळेसचं करंट अनपेक्षित होतं, आपण खूप मेहनत घेतली करंटवर, काही फक्त पाच सहा प्रश्न उतरले आपले, पण ते सर कोणालाच नाही आले, मग सर्वांना करंट महागात गेलं, ठीक आहे, सर्वांना भारी गेलं ते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. पण जे मी शिकवलं आहे ते जर करंट आलं तर सर्वांना येणार, ओके. म्हणून ते करंट सर्वांनी घेऊन घ्या. त्याची सुद्धा बॅच फक्त एकोणपन्नास रुपयाला, त्यामध्ये तीस पेक्षा जास्त आपण तीस कशाला चाळीस पेक्षा जास्त लेक्चर त्याच्यावर आपण अपलोड केलेले आहे. ते पण बिलकुल म्हणजे फ्री कॉस्ट फ्री ऑफ कॉस्टच बॅच आहे आपली, ओके. तर ती बॅच बघून घ्या एकदा. त्यानंतर हे दोन म्हणजे टू प्लस टू म्हणजे हे दोन म्हणजे दोन जीएसचेच ठेवायचे आहे, math plus reasoning plus current ठेवायचंच आहे. हे तर तुम्हाला एक्झाम पर्यंत मॅथ प्लस रिझनिंग आणि करंट ठेवायचं आहे, कारण की मॅथ प्लस रिझनिंग हे वीस मार्क्सला येते, वेळेवर सॉल्व्ह होत नाही, याच्यावरच तुमचा स्कोर वाढतो. यावेळेस जो स्कोर वाढलाय मुलांचा तो मॅथ प्लस रिझनिंगमुळे वाढलेला आहे. आणि एक जो असतो हा एक असतो टेस्ट सिरीज. तर सर्वांनी टेस्ट सिरीज प्रॅक्टिस करायची.
एवढ्या सर्व टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. आपली पण ॲपवर टेस्ट सिरीज आहे, नाही लागत असेल तर अदर टेलिग्रामला इकडे तिकडे खूप टेस्ट सिरीज आहे, काढून ठेवायच्या, रोज एक टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. आता माझं एक बॅच पण चालू करण्याचं टार्गेट आहे की सत्तर दिवसाचं टार्गेट. जर तुम्ही इच्छुक असाल तर आपण जसे मागच्या वेळेस सत्तर दिवसाचं टार्गेट घेतलं होतं तशीच एक बॅच चालू केली होती, क्लासमध्ये पूर्ण करून घेतलं होतं. तसं जर तुम्ही इच्छुक असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, मी स्पेशल सत्तर दिवसाचं टार्गेटची बॅच घेतो, कारण की खूप जणांना याचा खूप फायदा झाला आहे. ओके, तर पहिले तर टू टू प्लस वन हा रूल बिलकुल माइंडमध्ये ठेवा. प्रत्येक सब्जेक्टला तुम्हाला दोन दोन तास देणं आहे. मॅथ रिजनिंगला तुम्हाला दोन तास देणं आहे, करंटला दोन तास देणं आहे, म्हणजे इथून दोन दोन चार, चार चार आठ आणि टेस्ट पेपरला दोन तास, तर दहा तास तुम्हाला दिवसाला अभ्यास करावाच लागणार आहे, तेव्हा तुमची ही ग्रुप सीची पोस्ट निघणार आहे. कमीत कमी दहा तास म्हणतोय प्रॉपर प्लॅनिंगनी, बाकी तुमची झोप पण इम्पॉर्टंट आहे आणि हे टॉपिक त्यामध्ये करायचे आहे. तर एक एक वीकमध्ये हे दोन दोन टॉपिक करायचे म्हणजे तुमचे सर्व टॉपिक कंप्लीट होतात. जे मी आता येणार आहे, समजा आपण बॅच चालू केली त्यामध्ये करूनच घेणार आहे. तसं मी सर्व आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला टार्गेट टाकतो. आता टार्गेट पुन्हा सुरू करू आपण ग्रुप सी साठी. जे टेलिग्रामला किंवा व्हॉट्सअपला जॉईन आहे त्यांना सर्वांना टार्गेट मिळतात. आपण स्टार्टिंग पासून टार्गेट चालू करत आहे, नवीन टार्गेट आहे, नवीन सर्व होणार आहे. ओके, तर सर्वांनी जॉईन करा. त्यामध्ये मी आता बॅच पण घेण्याचा तयार करत आहे. बॅचची फ्री म्हणजे फीस बिलकुल फ्री राहणार आहे, फ्री ऑफ कॉस्ट राहणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. बॅच म्हणजे बऱ्याच जणांना वाटेल की मी पैसे घेणार, पैसे नसते आपले, एकोणपन्नास पन्नास रुपये जे की तुम्ही समोसा कचोरी खाता एवढे फीज असते आपली, त्यामुळे निवांत राहायचं आहे. ओके, आठवी इतिहासाचं बुक तुम्हाला वाचायचं आहे, आता वेळ नसेल तर सोडून द्या. अकरावी इतिहासाचं बुक ओल्ड हे वाचायचं असते, पण आता हे दोन्ही पुस्तकं आता वेळ नाही आहे. तर ज्यांचा अभ्यास झालेला आहे ग्रुप बीचा त्यांनी इथून चालू करा. अठराशे सत्तावन्नचा उठाव व परिणाम हे तर करायचंच आहे, याच्यावर प्रश्न बघा आता पण आले आहे. गव्हर्नर जनरल, समाज सुधारक, समाज कायदे, काँग्रेसची स्थापना, त्यानंतर राष्ट्रीय चळवळी, कामगार चळवळी करायची आहे, शेतीच्या पद्धती, दुष्काळ आयोग, मवाळ कालखंड, जहाल कालखंड, बंगालची फाळणी आणि वंगभंग चळवळ, गांधी युग, क्रांतिकारी चळवळी, वृत्तपत्र सत्याग्रह, मुस्लिम लीग आणि इत्यादी. या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. एवढ्या इतिहासाच्या गोष्टी करूनच जा. इतिहासाचं समजा तुम्ही टार्गेट घेतलं दोन दोन तास करायचं, सात दिवस आपल्याला दोन सब्जेक्ट जीएसचे टू टू प्लसच्या रूलनुसार, तर इतिहासाचे हे पॉईंट तुम्हाला करायचे. बाकी जास्त भाडून वाचू नका, सरळ आणि सिंपल ठेवा. बरेच जण डीपमध्ये डीपमध्ये घुसतात, प्रश्न एकदम सिंपल येतात, ठीक आहे, मग ते आठवत नाही आपल्याला. तर जे इझी असते ना ते तुम्ही व्यवस्थित करून ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये क्लिअरिटी ठेवायची आहे. ओके, कॅन्सलेशन मेथडचा यूज करायचा आहे, जे मी तुम्हाला एकेचाळीस वरून कसे त्रेसष्ट मार्क काढायचे त्या व्हिडिओमध्ये प्रॉपर सांगितलंय कशा प्रकारे आपण कॅन्सल करू शकतो. त्यानंतर जिओग्राफी बघा, भूगोलचे तर प्रश्न इतकं सिंपल सिंपल असतात ना, फक्त व्यवस्थित तुम्हाला करायचे ते सर्व पीवायक्यू वगैरे तुम्ही करून ठेवले आणि जे इथं दिलेलं आहे ते केलं की झालं. तर महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विषयीचा अभ्यास बघा, पृथ्वी पृथ्वी जागतिक विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. हे तर तुम्हाला करायचंच आहे, हे तर आयोगाच्या त्यांनी दिलेल्या सिलेबसमध्येच आहे. प्लस आणखी काय, तर भारत व महाराष्ट्र व भारत यांचे स्थान, विस्तार व आकार हे सुद्धा करायचं आहे. वने, अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, खनिज संपत्ती, लोकसंख्या, भूशास्त्र आणि प्राकृतिक भूगोल. हे काही एक्स्ट्रा पॉईंट सुद्धा तुम्हाला करायचे आहे जॉग्राफीचे. एकदम सोपा असतो जॉग्राफी, आउट ऑफ आउट मार्क्स मिळतात. प्रॉपर प्लॅनिंग जर केली, शांततेत केलं, सर्व होऊन जाते. त्यानंतर नेक्स्ट आहे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी सरळ दिलेलं आहे राष्ट्रीय उत्पन्न, याच्यावर दोन प्रश्न यावेळेस याच्यात आलेले आहे. शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा व राजकीय नीती इत्यादी हे सर्व घ्यायचे. त्याबरोबर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादी. सिलेबस पाठ असलाच पाहिजे. जर सिलेबसच्या बाहेर जर गेले ना तुम्ही तर खतम आहे तुमचा. बघा H D I, M P I ह्याचे करंट टॉपिक तुम्हाला करायचे आहे, पंचवार्षिक योजना करून ठेवायची आहे, व्यापार तोल, व्यवहार तोल आणि चलनवाढ. मी पुन्हा सांगतो, मी बरेच काही पीवायक्यू ऑलरेडी युट्यूबला टाकले, ते पुन्हा पुन्हा ऐका, ठीक आहे. त्याच्या बेसिसवर इकडून तिकडून खूप प्रश्न आले, खूप मला कमेंट सेक्शनमध्ये आले मुलांचे की सर आम्हाला आले प्रश्न इकडून मिळाले, कारण की आपण सर्व युट्यूबला टाकलेल्या बऱ्यापैकी क्लासच्या विद्यार्थ्यांनी किंवा क्लास ज्यांनी जॉईन केला त्यांना माहिती आहे. अदर पण क्लास तुम्ही केले असेल तर तुमच्या क्लासच्या नोटबुकच्या बाहेर जातच नाही, सर्व जण तेच शिकवतात, फक्त शिकवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर तुम्हाला ते ज्यांना समजली, ज्यांना अवगतली त्यांना बरोबर ते येते. तर थोडीशी प्रॅक्टिस करा. आता बघा सायन्स, सायन्स असा सब्जेक्ट आहे याच्यावर अनप्रेडिक्टेड आहे. मी पुन्हा सांगतो तुम्हाला, हा सब्जेक्ट असा असतो याच्यात मार्क्स मिळत नाही, मिळाले तर मिळाले, नाही मिळाले नाही मिळाले. ते जेवढे इथं टॉपिक दिलेले आहेत तेवढेच करायचे, एक्स्ट्रा भारूड बिलकुल करू नका, कारण की दरवर्षीचा रोना आहे मुलांचा की सर कारण सायन्स जमत नाही, सायन्सच वाचत बसतात. सायन्समध्ये तीन टॉपिक आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि हायजीन सुद्धा त्यामध्ये येते आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला पंधरा मार्कला येते आणि त्याच्यातलं काय येणार माहित नाही. त्यापेक्षा सायन्सला बस एवढे टॉपिक, जसं मानवी रक्तभिसरण संस्था करा, श्वसन संस्था, उत्सर्जन संस्था, मानवी मानवातील ग्रंथी, संप्रेरके, विकरे, वनस्पती प्राण्यांचे वर्गीकरण, पचन संस्था, पेशी आणि रोग, बस एवढं. द्रव आणि त्याचे स्वरूप, याच्यामध्ये अणुची रचना, ॲटमची स्ट्रक्चर, खनिज आणि धातुके, कार्बनचे जग, आम्ल व आम्लारी आवर्त सारणी म्हणजे पिरियॉडिक टेबल, गती, बल व चाल, गुरुत्वाकर्षण बल, किरणोत्सारिता म्हणजे रेडिओ ॲक्टिव्हिटी, ध्वनी आणि प्रकाश. एवढे टॉपिक तुम्ही करायचे. याच्यापेक्षा जास्त डीपमध्ये जाऊन अर्थ नाही आहे, कारण की तिथे अनप्रेडिक्टेड येते काही पण, आणि ते आलं तर ते आपल्याला आलं पण पाहिजे ना, त्याच्यामुळे. तर त्यानंतर नेक्स्ट बघा, तर हे तुमचे सर्व टॉपिक झालेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी हे पंचेचाळीस जे रुपयाची बॅच आपली त्रेचाळीस त्रेचाळीस वरून एकसष्ट मार्क कसे काढायचे हे पुन्हा घ्या, खूप जास्त फायदा होईल, कारण की एवढ्या लोकांना फायदा झालेला आहे, खूप विद्यार्थ्यांनी मला कमेंट केले, एकदा बघा तुम्हाला वाटलं तर. आणि जे मी तुम्हाला आता इथे टॉपिक दिले आहे या टॉपिकला टू प्लस टू प्लसच्या रूलनी, टू प्लस टू प्लस वनच्या रूलनी काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे. सिम्पल रूल आहे टू प्लस टू प्लस वनचा. ह्या रूल जर तुम्ही दहा तास जर दिले तर तुमचा हा रूल होईल आणि येणारी ग्रुप सीची एक्झाम तुमची क्रॅक होईल. ज्या चुका तुम्ही आधी केलेल्या आहेत त्या पुन्हा चुका करू नका, सरळ ठेवा, सिम्पल ठेवा गोष्टीला, जास्त डीपमध्ये केल्यापेक्षा वरवरचे चॅप्टर व्यवस्थित करा, ठीक आहे. काही तुमच्या आणखी काही असेल तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपण बॅच घ्यायची असेल ते एकदम युट्यूबला येऊन घेऊ, फ्री ऑफ कॉस्ट, काही विषय नाही आहे. तर मला सजेस्ट करा, मग आपण एक प्लॅनिंग बनवू आणि त्याच्यानुसार बॅचेस घेऊ, कारण की याच्या आधी आपण खूप चांग म्हणजे छान प्रकारे पीवायक्यू सेशन घेतला, तर तसंच हे पण सेशन आपण कंटिन्यू करू. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.